जळगाव जिल्ह्यातून एक अनपेक्षित बातमी समोर येत आहे. जळगावच्या मुक्ताईनगरचे आमदार चंद्रकांत पाटील यांच्या गाडीचा अपघात झाल्याची धक्कादायक बातमी समोर आली आहे. या अपघातात चंद्रकांत पाटील हे किरकोळ जखमी झाल्याची माहिती समोर आली असून अपघातानंतर त्यांना तातडीने जवळील रुग्णालयात दाखल करण्यात आलं. यावेळी डॉक्टरांनी त्यांची प्राथमिक तपासणी केली. चंद्रकांत पाटील यांच्यासह दोन पोलीस कर्मचारी देखील किरकोळ जखमी झाले आहेत. त्यांना देखील उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आलं. मिळालेल्या माहितीनुसार चंद्रकांत पाटील यांच्या ताफ्यातील पोलीस गाडी धडकल्यानं हा अपघात झाला आहे. या अपघातात पोलिसांच्या गाडीच्या बोनेटचं नुकसान झालं आहे, पण सुदैवाने अपघातात कोणतीही जीवितहानी झालेली नाही. संबंधित घटनेची दखल तातडीने प्रशासन आणि पोलिसांकडून घेण्यात आली. चंद्रकांत पाटील हे अपघातातून सुखरूप बचावले आहेत. विशेष म्हणजे गेल्या आठवड्यात केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदास आठवले यांच्या देखील गाडीचा अपघात झाल्याची माहिती समोर आली आहे. रामदास आठवले हे साताऱ्याच्या वाईहून मुंबईच्या दिशेला येत होते. यावेळी त्यांच्या गाडीला टँकरने धडक दिल्याची अपघाताची घटना घडली. या अपघातात सुदैवाने रामदास आठवले सुखरूप बचावले होते. या अपघातानंतर ते दुसऱ्या गाडीने मुंबईच्या दिशेला रवाना झाले होते. राज्यभरात सध्या लोकसभा निवडणुकीचं वातावरण आहे. प्रत्येक पक्षात जोरदार हालचाली घडत आहेत. प्रत्येक पक्ष उमेदवार ठरवण्यापासून निवडणूक जिंकण्यासाठी रणनीती आखत आहे. त्यामुळे प्रत्येक नेता हा कामात व्यस्त आहे. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर नेते मंडळी वेगवेगळ्या भागातील दौरे आणि भेटीगाठी घेत आहेत. राजकीय नेत्या मंडळींची सध्या प्रचंड धावपळ सुरू आहे. पण या धावपळीत स्वतःच्या जीवाची काळजी घेणं देखील तितकंच आवश्यक आहे, कारण लोकप्रतिनिधी हा मतदारसंघातील प्रत्येक नागरिकासाठी आशेचा एक किरण आहे. त्यामुळे लोकप्रतिनिधींनी आपल्या जीवाची काळजी घेणं जास्त आवश्यक आहे.